तर आता चाललो आम्ही बॅग वगैरे घेऊन. काना काना काना. शुभप्रभात मित्रांनो, आम्ही आता उठलो.
मी करता.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय दात घासायला. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय दात घासायला. तर हे बघा कसं हे कोलगेट ब्रश काय. तर गाईज, आता आम्ही रेडी झालोय बघा. हे दोघांचं सेम जॅकेट आहे, कलर अलग. कसा वाटतोय? टणटणीत यमा. ई विक्रम फिर नाही तर झोरबीन. हा, आता आम्ही प्रॉपर रेडी झालोय. सगळं बॅग बिग भरतोय आता. अं, चाललंय सगळं पॅकिंग वगैरे झाली. चलो, ये डब्बा जाएगा इसमें, ये डब्बा जाएगा इसमें, ये शॉक्स भी जाएगा इसमें, ये टॉवेल निकाला बाहर, ये शॉक्स जाएगा इसमें. गॉगल. चलो.
नाचू चला र.
भजनाचे मोठे गायक. आवाज क्लिअर करण्यासाठी पाणी, मिठाचा पाणी पितो बघा. आहा, ओ my God. येते एक सूर लावून दाखव. चल, सूर लावून आ कर. आ आ बोल ना.
पालखीची वेळ झालेली आहे, सर्वांनी पालखी यावे.
हा, काय सूर आहे. चित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट सोबत बरा, झुंझुन तुनी पूर्णी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल श्री मंगल साई र माधव आलू आर माधव, करुणिया श्रीरामन पाहू हे ध्यान, साई ध्यान पाहू गंभीर हे ध्यान, कृष्णनाथा दत्त साई.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी.
आम्ही बॅग वगैरे टाकतो टेम्पोमध्ये. तू चालला घेऊन बॅग? नाही चालला? ओ my God. चला, get up and let's go. तर आता चाललो आम्ही बॅग वगैरे घेऊन. या, उफ. चला घेऊन आपल्याला. ए, माझी चप्पल गायब केली. नाही, हाय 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 हाय. या.
ओ my God.
ही बॅग कुठं आहे आपली?
हा, दिसला दिसला. काय भरलाय. आमचे पालखीचे मेन सदस्य डीजे हिमांशू. अ हिमांशू, आता गाणी आपलं असं लागलं पाहिजे की नाच नाचता नाचता गेलो पाहिजे डायरेक्ट.
आता नाचताना नंतर नाचू.
हा, नंतर नाही, इथून एकच गाणी.
ते लावा जात साईबाबा नाही दूर असे गाणे लावायचे.
तेच ना, आरती लावते सकाळी सकाळी. आरती तर केली आपण, आता एक भजन लावता इथून.
पप्पा शंक्या आरती लाव.
इथून जास्तीत जास्त अर्धा ते एक किलोमीटर आरती लावायची दादा, भजन आरती.
आज आरती बिरती नाही, आज डायरेक्ट गाणी.
नाही, इथून भजन नाही तर एक आरती लावायची, तिथून सुरुवातच करायची.
सगळं गाडी मी
काना काना काना.
सगळं गाणी मिक्स एक
नाही मिक्स मिक्स नाही र. हे जबायना काय लग्नाला आलो काय मिक्स बिक्स लावायला?
लग्नाला आल्या तू का? हा.
मादर नाचायचं आहे आपल्याला आज. तो मिक्स गाणी नाही, साईबाबाचं गाणी हा का? ओके. नाही तोंड पण दिसेनी साल्याचा. आई मान डीजे या. आता आम्ही चाललोय चहा प्यायला. तिकडे आहे आपला. तुम्हाला सांगायला विसरलो असेल मी का आज आम्ही वावी वावीला वस्तीला राहणार. आज आपला चौथा दिवस. आणि आपले वारकरी इकडे सगळे लागायला लागले चाय पियायला.
अरे केला इशारा जाता जाता.
आता आपला तुंबा घेतला आहे बाबांचा. केला इशारा जाता जाता एका झटक्यात पालखी आम्हाला दिसाली.
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, ते करा.
चाय पिला दो,
चाय पिला दो बिना शक्कर का.
चाय चाय पिला दो बिना शक्कर वाला.
हाँ, हिंदी वाला.
साई बाबा की जय. ओम साई जय साई जय साई. आता आम्ही पुढे पोचलो आपण.
कासार वाढवली.
काय इस्पिकन झालं नमुना नाही. आम्ही आता नाश्ता करतो बघा. कालूला कशी चौकशी आहे?
थोडा ए वड्यात मीठ कमी आहे रे. ए येतो का? अजून काय आहे? येतो का? वड्यात मसालाच नाही टाकणार भाऊजी.
बघा आता
याचा विषय एकलाय जरा, याचा विषय एकलाय जरा.
दुसरा शब्द
केले का?
केले का फ्री फायर?
बिल
मित्र.
बरा काम केलाय, बरा काम केलाय.
आता आम्हाला बुड्ढी केवाल आणून दिल्यात आमच्या सेवकांनी.
तात्या तात्या
आता आम्ही फिट खाऊ बेहिसाब. हे दाखव आगर. चलो फायनली आम्ही दुपारच्या वस्तीवर पोहोचलोय.
त्याला माग.
पालखी आमच्या पुढे होती, इकडे पालखी आहे. चलो चला आता सगळी गेली इकडनं, आलोय आम्हीच. हा एक हा एक हा एक. आम्ही आता उसाचा रस प्यायला आलोय. बोला ना भेटला.
एक नंबर.
फायनली आम्ही टर्न वरून टर्न घेतला. फायनली आता आम्ही टर्न घेतो आमच्या मुक्कामवर.
मुक्कामावर.
हे बघा, आपल्या गाड्या लागल्यात. ई ब्लॅक पॅन्थर, यो आमचा हत्ती.
या. हत्ती बाय.
आणि ये आम्ही त्यांचे पांढ. आरतीची वेळ झाली आहे. कसा आहे तुम्हाला प्रसाद, कसा वाटला? ओम साईराम. मित्रांनो, आता आम्ही मालिश चालू आहे. थोड्या वेळात
याच्या मांड्या दाखवायच्या.
थोड्याच थोड्या वेळातच आता आम्ही झोपू. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.